नमस्कार, आज घेऊन आले आहे चक्क recipe vlog. South Indian recipe आहे rasam rice. त्यासाठी मी डाळ तांदूळ भिजत घातलं होतं. मला माहिती आहे माझ्या तुरीच्या डाळीला खूप सालं आहेत, कारण ती घरगुती बनवलेली, शेतकऱ्याकडून बनवून घेतलेली डाळ आहे. त्यामुळे त्याची जेवढी सालं निघाली तेवढीच, म्हणजे अनपॉलिश्ड आहे ती. तर तशी डाळ बघायची आणि खायची आम्हाला सवय झाली आहे. ती आरोग्यासाठी पण खूप चांगली असते. सो हे असंच आहे. हा मी रसम मसाला तयार करून घेतलेला आहे. तुम्ही गृहिणी असू दे, बॅचलर असू दे, रूममध्ये एकटं राहता असू दे, स्वयंपाकाचा आज कंटाळा आला असं असू दे, पण one pot meal हे वर्ल्ड वाईड फेवरेट आहे सगळ्यांचं. कारण ते तयार व्हायला खूप कमी वेळ घेतं, पोटभरीचं असतं, टेस्टी असतं. म्हणून तर खिचडी काय म्हणतात ते नॅशनल फूड आहे ना. तर तशातलाच एक प्रकार आहे. खिचडीपेक्षा खूप वेगळा आहे, चटपटीत रेसिपी आहे, पटकन बनवून तयार होते. आता मी सगळी कृती तर यामध्ये सांगू शकणार नाही आहे, पण यामध्ये मी जे काही वापरलं आहे त्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामुळे डिस्क्रिप्शन चेक करू शकता. फोडणी घालायची आणि अगदी पाचपट पाणी टाकून छान शिजवून घ्यायचं याला. साधारणपणे 10 मिनटात, 8 ते 10 मिनटात शिजून रेडी होतं. मस्त लागतं. तुम्ही जर का खिचडी प्रेमी असाल किंवा डाळ भात आवडत असेल तर ही एक छान रेसिपी आहे जी तुम्ही तयार करा, म्हणजे ट्राय करायला काहीच हरकत नाही.
माझ्यासारखं
असंच शॉर्टकट शोधता शोधता ही भन्नाट रेसिपी माझ्या हाती लागली आणि म्हटलं आज बनवूच या डिनरला. बस चिंचगुळ घालून अगदी 2 मिनटं शिजवायचं, जेणेकरून त्याचा छानसा फ्लेवर राईसमध्ये येतो. आणि थोडासा वेळ झाकलं की येस, रेसिपी तयार आहे. मी सर्व करायला घेतलेला आहे. थोडंसं साजूक तूप घालायचं आणि बस तुम्ही फक्त पापडासोबत हा खाऊ शकतात. आजचा व्लॉग एवढाच होता. चला जेवायला आणि पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.